जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण शेतामध्ये हा पीक विमा क्लेम करण्यासाठी आलेलो होतो. तर मित्रांनो, क्लेम करणं खरंच गरजेचं आहे का? मला खूप शेतकरी माझ्याजवळ आले. जेव्हा मी शेतीचा सर्वे करत होतो तर 10-20 शेतकरी माझ्याकडे आले आणि त्यांनी मला विचारलं की खरंच बा हा क्लेम करणं गरजेचं आहे का, किंवा आता आम्ही मोठे मोठे व्हिडिओज पाहतो, मोठे मोठे यूट्यूबरचे व्हिडिओ पाहतो, तर हा क्लेम केल्यानं खरंच आपल्याला पीक विमा मिळणार आहे का? तर या सर्व प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की हा पीक विमा क्लेम मित्रांनो आपण केलेला आहे आणि आपण बघू शकता की या ठिकाणी 2-3 माझ्याकडे पीक विमाचे हे आहेत, ॲप्लिकेशन आहेत आणि याच्याद्वारे मी इथं माझ्या एरियामध्ये असलेल्या सर्व शेतीचा क्लेम केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगणार आहे की क्लेम करणं काहूनच गरजेचं आहे आणि जे मोठे मोठे यूट्यूबर सांगत आहेत की क्लेम केला तरी नाहीच, म्हणजे क्लेम केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल, तर यामध्ये किती सत्यता आहे? तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला आपल्या अशा अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, शेती संबंधित अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतात. तर मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत आपल्याला क्लेम करण्याचं सांगितलं जात असते. तर मित्रांनो, जेव्हा आपण पाऊस होतो तर 72 तासाच्या आत आपल्याला शासनाकडे निर्देश येतात की आपण क्लेम करू शकतो. रोजच पाऊस होत आहे तर आपण कधीही आता तासाची आपल्याला मर्यादा नाही आहे, कारण की आज जरी मोठा पाऊस झाला तर आजही आपण क्लेम करू शकतो. तर हाच क्लेम करण्यासाठी आम्ही शिवारात आलो होतो आणि इथं आल्यानंतर शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले की बा हा क्लेम करणं गरजेचं आहे का, कारण की आम्ही मोठमोठ्या यूट्यूबरचे व्हिडिओ पाहिले, ते म्हणतात ते क्लेम केला नाही तरी सुद्धा चालेल, तुम्हाला पीक विमा मिळून जाणार आहे. आणि ई पीक पाहणीची जी वेबसाईट आहे ते चालत नाही आहे किंवा ते ॲप आहे ते गोल गोल फिरत आहे मित्रांनो, त्यावर काय सोल्युशन आहे? तर मी आज शेतकऱ्यांना सांगितलं की हा पीक विमा करणं गरजेचं आहे का? तर लक्षात ठेवा, हा क्लेम करणं तेवढाच गरजेचं आहे जेवढं आपण जेवल्यानंतर पाणी पितो. म्हणजेच की तुम्हाला सांगतो, हा क्लेम केला नाही तरी पण शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे. पण आपल्या महसूल मंडळमध्ये महसूल मंडळ अनुसार आपल्या पीक विमाची याद्या जाहीर होतात, सर्वांना माहीत आहे. तर आपल्या महसूल मंडळामध्ये किती नुकसान झालं आहे हे सरकार कसं ठरवतं? तर हे सरकार असं ठरवतं की आपलं कापणीच्या वेळेस जेवढं पण उत्पन्न आपल्या महसूल मंडळातून निघणार आहे त्याच्या सरासरी शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर होत असतात मित्रांनो. आणि जर आपण हा क्लेम जर केला तर महसूल मंडळाकडे आपलं नाव दर्जेचं राहणार आहे की या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या शेतकऱ्यांना क्लेम केलेला होता, असं त्यांच्याकडे दर्जेत राहणार आहे. जेव्हा आपण महसूल मंडळाची ही यादी जाहीर होणार आहे मित्रांनो, त्या यादीमध्ये मी 100% गॅरंटी घेऊन सांगतो, तुम्ही जर हा क्लेम करसाल तर 100% त्या यादीमध्ये तुमचं नाव सर्वात वर असेल मित्रांनो. तुमच्या गावामध्ये जर तुम्ही एकट्यानं हा क्लेम केला असेल तर तुमचं नाव यादीमध्ये 1 नंबरवर असणार आणि तुमचं नाव कधीही अपात्र यादीत राहणार नाही, मी याची गॅरंटी देतो. म्हणून हा क्लेम करणं खूप गरजेचं आहे, कारण की जरी पण तुम्हाला खूप सारे यूट्यूबर सांगत असेल की हा क्लेम केला नाही तरी चालेल, मी मान्य करतो की हा क्लेम नाही केला तरी पण तुम्हाला पीक विमा मिळून जाणार आहे. मात्र यादीमध्ये तुमचं नाव पहिल्या यादीत येणार, दुसऱ्या यादीत येणार किंवा तिसऱ्या यादीत येणार हे ठरवणार मित्रांनो हा क्लेम. हा क्लेम जर तुम्ही केला तर तुमचं यादीमध्ये पहिल्या नंबरवरती नाव येणार आणि सर्वे जर झाला आणि पूर्ण गावात जर तुमचा एकट्याचा क्लेम असेल, तुमच्या एकट्याचं नावसुद्धा यादीत येऊ शकते, फक्त बाकी सर्वांचं अपात्र होऊ शकते. म्हणून कुठल्याही प्रकारचा रिस्क आपण घेऊ शकत नाही आपल्या शेतीसोबत, आपल्या पीक विम्यासंदर्भात. कारण की 1200 रुपये, 1500 रुपये, 2000 रुपये देऊन आपण हा पीक विमा काढलेला आहे. तर मित्रांनो, एवढं जर पैसे देऊन आपण पीक विमा काढत असेल तर फुकटमध्ये निघणारा हा क्लेम आपण का करत नाही आहे? तुम्हाला क्लेम जमत नसेल तुम्ही एक स्पेशल व्हिडिओ सांगणार आहे, त्यामध्ये तुम्ही क्लेम कसा करणार ते शिकवणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, हा क्लेम खूप गरजेचा आहे. यासोबतच ई पीक पाहणीसुद्धा गरजेचं आहे. ई पीक पाहणीचा ॲप चालत नाही आहे, ते चालवण्याची एक दुसरी पद्धत आहे. ते पद्धतसुद्धा मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती पद्धत पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. म्हणून तुम्हाला सांगतो की हा क्लेम करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. लवकरात लवकर क्लेम करून घ्या, कारण की आता जेवढे तेवढे ढगफुटीचं वातावरण आहे, 72 तासाची मर्यादा ओलांडू शकते. म्हणून जर तत्काळ तुमच्या शिवारात किंवा चांगलं पाणी पडत असेल, पाऊस पडत असेल तर तत्काळ जा, क्लेम करून घ्या. तुम्हाला येत नसेल तर क्लेम सहाय्यकाकडे जा, एखादा गावात असते मित्रांनो. मी सुद्धा माझ्या गावात खूप सारे शेतकऱ्यांचे क्लेम करतो, ई पीक पाहणी करतो. जे शेतकऱ्यांना मित्रांनो जमत नाही त्या शेतकऱ्यांचे मोफतमध्ये मी क्लेम करून देतो, त्या शेतकऱ्यांचं मोफतमध्ये ई पीक पाहणी करून देतो, स्वतः त्यांच्या शेतीपर्यंत जातो, योग्यरित्या मित्रांनो लोकेशन टाकून मित्रांनो त्यांचा ई पीक पाहणी करतो. अशा प्रकारे मी शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करत असतो. म्हणून लोकेशन टाका, चांगल्या पद्धतीने करा, योग्य कशानं नुकसान झालं, किती नुकसान झालं, कोणत्या तारखेला अतिवृष्टी झाली, कोणत्या तारखेला आपण ही नोंदणी करत आहोत, सर्व एकदम एकीकृत त्यामध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला पीक विमा 100% मिळणार आहे. लक्षात ठेवा, हा क्लेम खूप गरजेचा आहे मित्रांनो, म्हणून हा क्लेम करून घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.